नमस्कार, मी मारुती गुंडीले नळगीरकर. आपण पाहत आहात KJ news India Marathi. Latur जिल्ह्यातील लातूर तालुक्यात मानवी हक्क अभियानाची बैठक संपन्न. लातूर तालुका कार्यकारिणी पदाधिकारी यांची करण्यात आली निवड. नवनिर्वाचित पदाधिकारी यांचा वरिष्ठांकडून केला जाणार सत्कार. मानवी हक्क अभियान या बलशाली संघटनेची बैठक लातूर तालुक्यातील आर्वी गावात घेण्यात आली. या बैठकीत संघटनेचे ध्येय धोरणे व अधिकाराबरोबर कर्तव्ये याबाबतची माहिती संघटनेचे लातूर जिल्हा सचिव मारुती गुंडीले, लक्ष्मण रणदिवे, काशीनाथ कांबळे यांनी दिली आहे. तर उपस्थित सर्वांच्या अनुमते लातूर तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आली. या प्रसंगी लातूर तालुका अध्यक्षपदी रमेश दत्तवंप यांची निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी राजू सोनवणे, सचिवपदी महादेव गायकवाड यांची निवड करण्यात आली. तर संघटनेचे विधितज्ञ म्हणून ॲडव्होकेट रवी मोहिते यांची निवड करण्यात आली आहे. तर लातूर तालुका ग्रामीण कार्यकारिणीची निवड यावेळी करण्यात आली. यात लातूर तालुका ग्रामीण पदाधिकारी दत्तात्रय अशोक सुरवसे, लातूर तालुका अध्यक्ष विजयपाल शेषराव साबळे, लातूर तालुका कार्याध्यक्ष बालाजी सूर्यकांत सुरवसे अशी निवड करण्यात आली. या बैठकीत मानवी हक्क अभियानाचे लातूर जिल्हा सचिव यांनी मार्गदर्शन केले. तर या बैठकीस लातूर जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे, उदगीर तालुका अध्यक्ष काशीनाथ कांबळे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमास 12 नंबर ग्रामपंचायत सदस्य परमेश्वर पोटभरे, रेल्वे हमाल युनियनचे अध्यक्ष उत्तम सूर्यवंशी, विष्णू लंगडे, आकाश जोगदंड, नितीन गायकवाड, संतोष विष्णू ओंप, ॲडव्होकेट रवी लहुजी मोहिते, माजी सरपंच काशीनाथ मच्छिंद्र सूर्यवंशी, संघटनेचे आकाश मोहिते, संतोष ओंप, विनोद चव्हाण, माजी ग्रामपंचायत सदस्य शिवाजी सोमवंशी, राजाभाऊ सोनवणे, राजू देशमुख, राजू ठाकूर, महादेव गायकवाड, सिद्धार्थ सूर्यवंशी, प्रेमनाथ पालापुरे, संतोष कांबळे, कृष्णा उपाडे, बळीराम उपाडे, अमोल कांबळे, प्रवीण उपाडे, दीपक उपाडे, बाळू कांबळे, विकास झुंजरुटे, आकाश मोहिते, सौरभ बोंब इत्यादी जण उपस्थित होते. सर्व उपस्थितांनी नवनिर्वाचित पदाधिकारी यांचे मनपूर्वक अभिनंदन केले असून उपस्थित मानवी हक्क अभियानाच्या कार्यकर्त्यांनी पुढील कार्यास भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. सदर निवड प्रतिनिधीचा सत्कार महाराष्ट्र कार्याध्यक्ष माननीय डॉक्टर मच्छिंद्रभाऊ गवाले, जिल्हा अध्यक्ष अनंत साळुंके यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे यांनी दिली आहे. सहसंपादक आनंद कांबळे. आपण पाहत राहा KJ news India Marathi.
Vijaypal Sheshrao Sable हे तालुका कार्याध्यक्ष म्हणून यांची निवड झालेली आहे, पण त्यांचा सत्कार मी मारुती गुंडीले भाऊला विनंती करतो की त्यांनी आपल्या सत्कार करावा.
आपल्या गावच्या कार्यकर्त्याला वाटलं पाहिजे माझ्या मागे महाराष्ट्र आहे, तर मी सन्मानानं गावात जगू शकेल, सन्मानानं चालू शकेल, सन्मानानं बोलू शकेल. आणि खरंच तुमच्या मागे महाराष्ट्र आहे, माझ्या मागे महाराष्ट्र आहे. इथले बसलेले आपले भाऊ आहेत, प्रत्येकाच्या मागे महाराष्ट्राची पूर्ण कार्यकर्ते आहेत. आता तुम्ही अभियानाशी जोडल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल, आपली ग्रुप आहे मानव अभियानाचे.
रमेश दत्तू यांना विनंती करतो की आपण थोडक्यात मनोगत करावं आणि आभार
सर्वप्रथम
बोलू का?
क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. मानवी हक्क अभियान एकनाथ साहेब आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली जे काय आपण वंचित, दलित, जे काही मागास समाज आहे त्या समाजामध्ये ज्यांना कोणाला अन्याय व्हायला, अशी जी चळवळ आपण प्रत्येक गावामध्ये आणि गल्लीमध्ये जी चालवत आहे, त्याच मार्फत आर्वी गावात देखील जे काही मला आपल्या मानवी हक्क अभियानाचं तालुका अध्यक्ष पद दिला, त्याकरता मी आर्वी गावच्या कार्यकर्त्याचं आणि आपले काशीनाथ कांबळे उदगीर तालुका अध्यक्ष व मारुती गुंडिले लातूर सचिव व लक्ष्मण रणवे साहेब पत्रकार साहेब यांचं देखील मी मनापासून आभार मानतो. कारण आज रोजी सध्या या महाराष्ट्रामध्ये जास्त जर समाजाला अन्याय जर होत असेल तर ते मातंग समाजावर होत. त्याकरता आम्हाला हे गोष्टी काही मान्य झाल्या, त्यामुळं मी कार्यकर्त्याच्या वतीने माझी जी निवड झाली त्याला मी सहमत आहे आणि मी 100% हे काम पुढे चालवण्याचा प्रयत्न करणारच आहे. मी स्वतः कार्यक्रम संपलाय असं जाहीर करतो आणि मी माझ्या कामाला सर्वांचे आभार मानतो.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.